जायकवाडी धरणामध्ये येणारी जी आवक होती ती कायम आहे. यामुळे जायकवाडी धरण रात्रभर झपाट्याने भरलंय. जायकवाडीचा पाणीसाठा किती झालाय तसंच किती आवक येत आहे याचा आढावा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्याआधी आपण जर हे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज गुरुवार 10 जुलै 2025 सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 78.40 TMC इतका झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा 52.33 TMC इतका झालाय. मागील 24 तासात जायकवाडी धरणात 2.5 TMC पाणी जमा झालंय, तर धरण क्षेत्रात टक्क्यांनी वधारलेला आहे. तर धरण 2 टक्क्यांनी वधारलेला आहे. सध्या जायकवाडी धरणात 45,580 क्युसेकनं आवक जमा होत आहे. काल संध्याकाळच्या तुलनेत आवक मंदावलेली आहे. काल संध्याकाळी 57,360 क्युसेकनं आवक येत होती. आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी 68.28% भरलेला आहे.